ब्रिटनच्या सार्वत्रिक निवडणुकीत Rishi Sunak यांचा पराभव झालाय. कीर स्टार्मर हे ब्रिटनचे नवे पंतप्रधान होणार आहेत. भारतीय वंशाचे Rishi Sunak यांचा पराभव झालाय. त्यांच्याऐवजी आता कीर स्टार्मर हे पंतप्रधान होतील. कीर स्टार्मर यांच्या मजूर पक्षाचा विजय झालाय. मजूर पक्ष 371 जागांवर जिंकलाय. तर ब्रिटनच्या सार्वत्रिक निवडणुकीचा निकाल समोर आलेला आहे. या निकालामध्ये भारतीय वंशाचे Rishi Sunak यांचा पराभव झालाय आणि या ठिकाणी मजूर पक्षाचे कीर स्टार्मर यांचा विजय झालाय. ते आता ब्रिटनचे नवे पंतप्रधान असणार आहेत. तर कीर स्टार्मर यांच्या मजूर पक्षाचा विजय झाला. मजूर पक्षाचे ते नेते होते, त्यांचा विजय झाला आणि ते आता ब्रिटनचे पंतप्रधान असतील. मजूर पक्ष 371 जागांवर जिंकला आणि त्यांचा विजय झाला. तर कीर स्टार्मर हे आता ब्रिटनचे नवे पंतप्रधान असतील. मजूर पक्षाचे उमेदवार हे पंतप्रधान असतील. तर आंतरराष्ट्रीय घटना घडामोडींचे विश्लेषक शैलेंद्र देवळाणकर आपल्यासोबत जोडलेले आहेत. शैलेंद्रजी, ब्रिटनमधील या निवडणुकीच्या निकालाकडे कसं पाहता येईल?
नाही, मला असं वाटतं की हा खूपच एक्सपेक्टेड अशा स्वरूपाचा निकाल होता. Conservative Party चा पराभव होणार हे निश्चित होतं. जवळपास सर्व सर्वेज मधनं होतं. ज्या पद्धतीने वातावरण निर्मिती झाली होती, 14 वर्षापासून Conservative Party ही ब्रिटनमध्ये सत्तेवरती आहे. या 14 वर्षांमध्ये 5 वेळा त्यांचे पंतप्रधान बदलले आणि ह्या पंतप्रधान एक Rishi Sunak जर आपण सोडले तर जवळपास चारही पंतप्रधानांचा जो एकूण परफॉर्मन्स होता तो अतिशय खराब अशा स्वरूपाचा होता. इंग्लंडमध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती आर्थिक समस्या आहेत. आज बेरोजगारीचा दर वाढलेला आहे, महागाई 11% गेलेली आहे. ब्रेक्झिटमधनं प्रतिवर्षी झाल्यामुळे, ब्रेक्झिट झाल्यामुळे जवळपास 124 अब्जाचा तोटा हा दरवर्षी त्यांना होतो आहे. हेल्थ सर्व्हिसेसमध्ये प्रॉब्लेम आहे आणि कन्झर्वेटिव्ह पक्ष या सगळ्या समस्या सोडवण्यासाठी पूर्णपणे अपयशी ठरलेला आहे. त्यामुळे लेबर पार्टी ही येणार हे अत्यंत स्वाभाविक होतं आणि हे Rishi Sunak यांना माहिती देखील होतं. त्यांच्या कॅबिनेटमधल्या अनेक मंत्र्यांनी सांगितलं होतं की आमचा पराभव होणार आणि लेबर पार्टीचा मोठ्या प्रमाणावरती विजय होणार म्हणून. त्यामुळे हे मला असं वाटतं एक्सपेक्टेड असल्यामुळे त्याच्यामध्ये फार आश्चर्य व्यक्त करण्यासारखं नाही.
जी, मात्र शैलेंद्रजी, ब्रिटनमध्ये सत्ता परिवर्तन झालेलं आहे, त्याचा भारताला काय फायदा होणार आहे? भारताच्या दृष्टीने हे सत्ता परिवर्तन कसं असणार आहे?
अगदी स्पष्टपणे बोलायचं झालं तर भारताच्या दृष्टीने ही नकारात्मक घडामोड आहे. याचं कारण असं आहे की कन्झर्वेटिव्ह पक्षाचे आणि भारताचे रिलेशन जे आहे ते अत्यंत उत्तम अशा प्रकारचे रिलेशन आहे. जसं अमेरिकेमध्ये रिपब्लिकन पक्षाचे आणि भारताचे उत्तम रिलेशन्स आहेत, तशाच पद्धतीने इंग्लंडमध्ये कन्झर्वेटिव्ह पक्षाचे भारताचे हे चांगले रिलेशन्स आहेत आणि लेबर पार्टी जो आहे, तिथला मजूर पक्ष आहे, हा अँटी इंडिया स्टँडसाठी प्रसिद्ध आहे. अनेक मुद्द्यांवर, मग खलिस्तानचा मुद्दा असेल, काश्मीरचा मुद्दा असेल, या बाबतीमध्ये त्यांचा स्टँड हा भारताच्या विरुद्ध राहिलेला असल्यामुळे येत्या काळामध्ये भारताला आणि इंग्लंडला दोघांनाही जर रिलेशन चांगले ठेवायचे असतील तर काही फ्लेक्सिबिलिटी, लवचिकता ही आणावी लागेल. परंतु काळ हा कठीण आहे दोन्ही देशांच्या संबंधाच्या दृष्टीने.
जी, धन्यवाद शैलेंद्रजी दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल. बातमी.